भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पंचवीस ऑगस्ट पासून बंगालच्या उपसागरात उत्तरेकडे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होणार असल्याने अरबी समुद्रात किनारपट्टीवर चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान पावसाचा जोर वाढणार असून जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण आणि गुजरात किनारपट्टी भागासह पालघर जिल्ह्यातही सव्वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यात पुढील तीन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुढील तीन दिवस कमाल आणि किमान तापमानात वाढ दिसून येईल व परत पावसाचे प्रमाण वाढणार असल्याने तापमानात घट होईल. पुढील पाच दिवस आर्द्रतेत वाढ होऊन सकाळची आर्द्रता नव्याण्णव टक्के व दुपारची आर्द्रता चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव राहण्याचा अंदाज आहे. पुढील पाच दिवस पालघर जिल्ह्यात वाऱ्याची गती पंधरा ते वीस किमी प्रति तास राहण्याची शक्यता आहे. चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान किनारपट्टी भागात मात्र चाळीस ते पन्नास किमी प्रति तास इतक्या गतीने वारे वाहण्याचा अंदाज वर्तवला असल्याने मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा कडक इशारा हवामान खात्याने दिला आहे. तशी माहिती कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथील कृषी विज्ञान शास्त्रज्ञ रिझवाना सय्यद यांनी दिली आहे. सव्वीस ऑगस्ट पासून वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला असल्याने शेतकरी बांधवांनी खते देणे व फवारणीची कामे पुढील तीन दिवसात पूर्ण करून घ्यावीत. रोपवाटिका, भाजीपाला क्षेत्र व नवीन फळबाग लागवड केलेल्या क्षेत्रातील अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी. गणपती उत्सवाच्या निमित्ताने काढण्यात येणाऱ्या भाजीपाला, फुले व फळांची काढणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी व विक्रीसाठी पाठवावे, असा सल्ला कृषी विज्ञान केंद्राचे कोसबाड हिल येथील प्रमुख डॉक्टर विलास जाधव यांनी दिली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.